हा फक्त व्हिडिओ नाही आहे, ही मनाची एक कळकळ आहे. जेवढ्या महिला स्मार्ट आहेत ना, तेवढी रिस्पॉन्सिबिलिटी जास्त. मला असं नाही म्हणायचं काही काही जास्त म्हणजे स्मार्ट नाही आहे, जास्त हुशार नाही म्हणून त्या कमी काम करतात, सगळ्याच करतात. पण ज्या स्वतःहून जबाबदाऱ्या ज्या आहेत घरातल्या घेतात ना, त्यांना खूप काम पडतं आणि अशा महिला आहेत ना, त्यांच्या कामानेच खूप खास बनत जातात. त्याच्यामुळे जर अशा जास्त आहेत खूप काही ओव्हर थिंकिंगमध्ये की काय होईल, कसं होईल, मग मी हे करू का, मग छान दिसण्यासाठी मी काय करू, या कन्फ्यूजमध्ये असतील ना, त्यांनी एकच काम करावं, आपल्या कामाकडं खूप छान फोकस द्यावं, त्याच्यामध्ये आनंदी राहावं आणि ओव्हर थिंकिंगच्या ऐवजी प्रॅक्टिकल काम करण्याकडे लक्ष द्यावं. जर असं केलं तर तुम्ही आहे ना, अक्षरशः फक्त एक फोबिया असतो ना, माझं खूप आजारी आहे, खूप दुखतंय, माझं हे चमकत आहे, ते चमकत आहे, ह्याच्यात तुम्ही जे आहेत ना, तुम्ही खरंच फक्त त्या फोबियामध्ये मानसिक फक्त तुम्ही असा विचार केलाय की मी खरं आजारी आहे. तुम्ही खरं आजारी नाही, खूप स्ट्रॉंग आहे तुम्ही. पण तुम्हाला जर एक गोष्टीची सवय लागली असेल ना, की मी जर आजारी असेल तर घरातली माझी केअर करतात आणि मग मी थोडी आजारी असणं गरजेचं आहे, तर हे डोक्यात आहे ना, ते काढून टाका. खूप स्ट्रॉंगपणे प्रत्येक क्षणाला काम करा. त्या आजारपणाचं जे काही स्वतःला एक कवच करून घेतलंय त्यातून बाहेर या. सगळ्यांमध्ये तितकीच पॉवर आहे, तितकाच कॉन्फिडन्स. फक्त माइंडमध्ये जे विचार येतात ना, त्यांनी आपण खूप घडत असतो. तुम्ही काही आजारी नाही आहेत, खूप स्ट्रॉंग आहेत. तुमचं दुखत असेल, मी म्हणते की तुमचं दुखतंय, पण त्याला थोडं विसरा, कामाकडे फोकस द्या, खूप स्ट्रॉंगपणे स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्या. ह्या दिवाळीच्या निमित्ताने का होईना तुम्ही ते सगळं झटकून टाका, मळकट पास्ट विचाराला झटकून टाका आणि खूप खुश राहण्याकडे लक्ष द्या. जितकं तुम्ही त्या विचारातून बाहेर येता ना, तितकं ग्लो करेल तुमचा चेहरा, तितकं तुम्ही स्ट्रॉंग होता. छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या. खूप दिवसापासून स्वतःला पाहिलं नसेल, स्किनकडे पहा, हेअरकडे पहा, स्वतःच्या काय आपण घालतोय त्या गोष्टी आपल्याला खूप दिवसापासून लूज पडल्यात, ते फिटिंग करायचं राहिले का, खूप गोष्टीकडे टॅन टॅन झाले त्या गोष्टीकडे राहिले, त्या छोट्या छोट्या गोष्टीकडे द्या, स्वतःकडे लक्ष द्या. आयुर्वेदिक गोष्टी कशा मी इम्प्रूव्ह म्हणजे मला स्वतःला अप्लाय करून त्याचा मी ग्लो कसा घेईल ह्या गोष्टीकडे लक्ष द्या आणि खूप छान आनंदी राहा. त्याने काय होईल, पूर्ण घर आनंदी राहील. तर आजचा व्हिडिओ एक टॉनिक आहे तुमच्यासाठी. तुम्ही तुमच्या माइंडला डॉक्टर सांगतायत त्या पद्धतीने जर ठेवतात ना, तुम्ही जे तुमच्यामध्ये जी इम्युनिटी पॉवर आहे त्याचा उपयोगच नाही करणार. पण मला माहिती आहे डॉक्टर सांगतील की जास्त चलू नका, जास्त तुम्ही माणसामध्ये जाऊ नका, गर्दीत जाऊ नका. जर असं करत राहिला ना, खूप एकलकोंडे होऊन जातात. जितकं स्वतःला तुम्ही मन मोकळेपणाने करत राहता ना, तितकं छान तुम्ही बनता. माझा विश्वास आहे तुम्ही खूप स्ट्रॉंग आहे. जरा बाहेर या आणि सगळ्याचा आनंद घ्या, सगळ्यांमध्ये मोकळ्या मनाने बोला, बसा, खूप स्ट्रॉंगपणे काम करा, खूप आनंदी राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला असेल नक्कीच कमेंट करून सांगा की ओव्हर थिंकिंगने खूप त्रास होत होता आणि इथून पुढे तुम्ही खूप छान स्वतःकडे पाहून आनंदी राहत आहे. नक्कीच मी तुमच्या कमेंटची वाट बघते.